धुमाळवाडीत महिलेच्या पुढ्यातच चक्क बिबट्या, भर लोकवस्तीतील प्रकार. बिबट्याच्या वाढत्या संचाराने नागरिकांमध्ये घबराट, बिबट्याच्या बंदोबस्ताची मागणी. भक्ष्याच्या शोधार्थ लोकवस्तीत आलेला बिबट्या घराबाहेर भांडी घासत बसलेल्या महिलेच्या पुढ्यात उभा राहिल्याने एकच धावपळ उडाली. पाटण तालुक्यातील तळमावले येथील धुमाळवाडीत काल रात्री साडेआठच्या सुमारास घडलेल्या या घटनेमुळे नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण आहे. ग्रामस्थांकडून मिळालेल्या माहितीनुसार तळमावले येथील काकासाहेब चव्हाण महाविद्यालयाच्या पाठीमागील बाजूला धुमाळवाडी असून वारंवार त्या परिसरात बिबट्याचा संचार जाणवतो. काल रात्रीही तेथे भरवस्तीत बिबट्या दृष्टीला पडल्याने नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण पसरले आहे. धुमाळवाडीतील एका घरात भाड्याने राहण्यास असलेल्या कुटुंबातील महिला रात्री साडेआठच्या सुमारास घराच्या पाठीमागील बाजूला असलेल्या कट्ट्यावर भांडी घासत बसली असताना अचानक त्यांच्यासमोर अवघ्या चार फुट अंतरावर झाडाच्या आडोशाला बिबट्या उभा असल्याचे ये जा करणाऱ्या काही जणांनी पाहिले. त्यांनी आरडाओरडा करताच बिबट्या तिथून पळून गेला. संबंधित घराजवळ कुत्र्याचे पिल्लू बांधल्याने त्याचा माग काढतच बिबट्या तेथे आला असावा असा अंदाज ग्रामस्थांनी व्यक्त केला. दरम्यान काल रात्री साडेदहाच्या सुमारास धुमाळवाडी परिसरातून ये जा करणाऱ्या काही दुचाकी स्वारांनाही बिबट्या दिसल्याचे सांगण्यात आले. भर लोकवस्तीत बिबट्याचा वावर वाढल्याने वनविभागाने पिंजरा बसवून त्याचा बंदोबस्त करण्याची मागणीही ग्रामस्थांनी केली आहे. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.